नमस्कार मंडळी, मी पूनम सूर्यवंशी आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. घट हा कधी हलवावा, नवमी किंवा दसऱ्याला नक्की केव्हा हलवावा, त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास केव्हा सोडावा आणि पूर्णांच्या दिव्याची आरती करावी की कणकेच्या दिव्यांची आरती करावी, असे बरेच प्रश्न महिलांच्या मनामध्ये पडलेले असतात. त्या सर्व प्रश्नांचे उत्तरं आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि भरपूर जणींना हा व्हिडिओ शेअर करा की ज्यामुळे त्यांच्यापर्यंत देखील योग्य माहिती ही पोहोचली जाईल. आता घटस्थापना ही बावीस सप्टेंबर रोजी झाली. नवरात्रीचा आरंभ त्या दिवसापासून झाला. मात्र काही काही घरांमध्ये ज्योतिबा रायांचे घट बसवले जातात, तर काही काही घरांमध्ये माता महालक्ष्मी आपली जी आहे कुलदेवी त्यांचे घट बसवले जातात. ज्यांचा दुर्गा देवीचा उपवास आहे त्यांचा जागर हा अष्टमीच्या दिवशी, जी की महाअष्टमी उद्या आहे त्या दिवशी असणार आहे. ज्यांचा ज्योतिबाचा जागर आहे तो आजचा म्हणजेच सोमवारचा एकोणतीस सप्टेंबर रोजी असणार आहे. त्यामुळे बरेच जण जे आहेत ज्यांनी ज्योतिबा रायांचे ज्योतिबा देवाचे घट बसवलेले असतात ती लोक ज्योतिर्लिंग जागर ज्या दिवशी महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये दिलेला असतो त्याच दिवशी धपाटे म्हणजेच थालीपीठाचा नैवेद्य दाखवतात आणि कडाकणी कडाकणीची माळ ही घटाला बांधलेली असते त्यांच्या. त्याचबरोबर नवरात्रीचा उपवास ज्या लोकांनी केलेला आहे आणि ज्यांची कुलदेवी जी आहे तुळजाभवानी असो, रेणुका माता असो, सप्तशृंगी असो, अशांनी जे देवींनी देवींचे घट बसवलेले आहेत त्यांचा जागर हा उद्या म्हणजेच महाअष्टमीला आहे. आणि या जागराच्या दिवशी आमच्या इकडे तर आम्ही सातारा भागचे आहोत, आमच्या इकडे काय केलं जातं, महाअष्टमीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी कडाकणी आणि धपाटी म्हणजेच थालीपीठ हे बनवलं जातं. घटाला नैवेद्य दाखवला जातो, देवांना सुद्धा नैवेद्य हाच दाखवला जातो कडाकण्यांचा आणि धपाट्यांचा. आणि नंतर आम्ही ज्या ठिकाणी म्हणजे जिथे देवीचं मंदिर आहे किंवा दुर्गादेवी ज्या ज्या ठिकाणी बसलेले आहेत त्या ठिकाणी एका धपाट्याचा नैवेद्य घरातून घेऊन जातो. आमचं धपाटे तिथे ठेवतो आणि तेथील प्रसाद म्हणून एक पुजारी आम्हाला पाठीमागे देतो आणि आम्ही ते घरी घेऊन आल्यानंतर आमचा उपवास त्या थालीपीठावरती त्या धपाट्यावरती उद्या रात्रीच सोडला जातो. अशी पूर्वीपासून परंपरा ही आमची चालू आहे. जशी तुमच्याकडे परंपरा असेल, जसा तुमचा कुलाचार असेल पहिल्यापासून त्याच पद्धतीने उपवास सोडावा.
कुणीही नवीन पद्धत अवलंबून घेण्याची काही गरज नाही. काही काही ठिकाणी काय असतं की नवमीला सकाळी पोळ्या बनवल्या जातात आणि पोळ्यावरतीच उपवास हा सोडला जातो. काही काही ठिकाणी नवमीला सकाळची भाजी भाकरी बनवली जाते आणि त्याच दिवशी उपवास हा सोडला जातो. आता घट केव्हा हलवावे? जर तुमचा ज्योतिबाचा घट असेल तर ते जे घट आहे ते उद्या हलतात. म्हणजेच ज्या दिवशी दुर्गा मातेचा जागर असेल, महालक्ष्मीचा जागर असेल त्या दिवशी ज्योतिबा रायांचे घट हे हलवले जातात. मात्र हे आपले जे घट आहेत ते माता लक्ष्मीचे आहेत, आदिशक्तीचे आहेत, परात्पर जी देवी आहे ती जगदंबा माता तिचे आहेत. त्याच्यासाठी आपले हे सगळ्यांचे जे घट आहेत ते कुणी नवमीला हल हलवतं तर कुणी दशमीला म्हणजेच दसऱ्या दिवशी हलवतं. ज्या पद्धतीने तुमच्या इथे पहिल्यापासून पूर्वीपासून परंपरा चालू असेल त्याच पद्धतीने आपण घट हे हलवावे. मोठ्या माणसांना विचारावं की कोणत्या प्रकारे आपल्या इकडे घट स्थापना केली जाते आणि कोणत्या प्रकारे घट हलवले जातात. तुमच्या कुलाचाराच्या व्यतिरिक्त कोणताही आचार तुम्ही कधीही जोपासू नये, त्याचा दोष अतिशय भयंकर असतो, त्यामुळे तसंच करावं. शक्यतो घट हलवताना उत्तरेकडे घट हलवायचा असतो. उदो उदो चांग भलं, उदो उदो चांग भलं अशा पद्धतीने म्हणत त्या घटावरचा जो नारळ असतो तो तीन वेळा उचलायचा असतो, तीन वेळा ठेवायचा असतो. अशा पद्धतीने आमच्या इकडे तरी घट हलवतात. तुमच्या तिकडे ज्या पद्धतीने घट हलवत असतील त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच हलवावा. आता घटावरच्या नारळाचं काय करावं तर बरेच जण प्रसाद करून खातात, बरेच जण तो नारळ कलश म्हणून आपल्याच देवघरामध्ये प्रस्थापित करतात की ज्यामुळे एक वर्षभर त्या देवीची, त्या देवाची कृपा आपल्यावरती राहावी याच्या मागचा तो उद्देश असतो. मात्र कुणीही निर्माल्यामध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये हा नारळ विसर्जित करू नये, कारण हा नारळ आपण आठ दिवस नऊ दिवस हा घटावरती ठेवलेला असतो. आपल्या ज्या सेवा असतात, ज्या भावना असतात, जे मंत्रस्तोत्र आपण म्हटलेलो असतो ते ऊर्जा त्या नारळामध्ये सामावलेली असते. त्यामुळे हा नारळ कुठेही इतरत्र इकडे तिकडे फेकू देऊ नये. त्याचबरोबर घट विसर्जन जे जे आहे, आता घट हलणार नवमीला, मात्र त्याच दिवशी लगेच घट हा तिथून उचलायचा नाही. दुसऱ्या दिवशी नवमी झाली की दुसऱ्या दिवशी तुम्ही हे घट जे धान्य आहे, जे आपण धान्य म्हणतो ते धान्य तिथून उचलायचं आहे. धान्य सुद्धा जे उगवलेलं आहे ते सुद्धा लाख मोलाचं आहे, ते लक्ष्मी प्राप्ती करून देणारं धान्य असतं. त्याबद्दलचा उपाय कसा करायचा आहे त्याचा व्हिडिओ मी उद्या नक्कीच करेन. त्या पद्धतीने तुम्ही तुमची संपत्ती, तुमचं धन, ऐश्वर हे वाढवू शकता. फक्त ते उगवलेलं धान्य आहे ते जवळ ठेवल्यामुळे आणि कोणत्या प्रकारे ते उपाय करायचे आहेत याबद्दलचा मी व्हिडिओ तुम्हाला उद्या नक्कीच करेन.
तर जे घट आहे तुमचा, जे धान्य उगवलेलं आहे, जी माती आहे ती कुठंही इकडे तिकडं टाकू द्यायची नाही. बरंच जण कसे असतात, कचरा कुंडीमध्ये फेकून देतात किंवा एखाद्या झाडाखाली ठेवतात, कुठंही इकडे तिकडे रस्त्याच्या कडेला ठेवतात. तर ती चूक पूर्णपणे टाळायची आहे. एकतर तुम्ही शेतामध्ये नेऊन ती माती जसंच्या तसं जे धन आहे ते तुम्ही ठेवू शकता, किंवा मग तुमच्या घरामध्ये जर तुम्ही फुलझाडे वगैरे लावत असाल तर अशा वेळी तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकता. तशी देखील सोय नसेल तुम्ही तुमच्या गॅलरीमध्येच ठेवा, व्यवस्थित सुकू द्या ती माती वगैरे सगळं सुकू द्या आणि त्यामध्ये ती सगळं एखाद्या कुंडीमध्ये नंतर भरा आणि नंतर त्याच्यामध्ये एखादं रोपटं लावा, जे तुम्हाला योग्य म्हणजे ज्याची तुम्ही रोजच्या रोज पूजा करू शकाल. मग अगदी तुळशीचं लावलं तरी देखील चालेल. मात्र हे जे धन आहे, जे देवानं तुम्हाला दिलेलं आहे, जे तुम्ही सेवा करून उगवलेलं आहे नऊ दिवस, ते तुम्ही इकडं तिकडं कुठंही टाकू नका. यामुळे दुर्दैव आणि दुर्भाग्य हे वाढीस लागतं, घरामध्ये अडचणी वाढायला सुरुवातही होत असते. आता कणकेच्या दिव्यांची आरती, आता आमच्या इकडे कसं असतं, ज्या दिवशी धपाट्याचा नैवेद्य दाखवला जातो म्हणजे लक्ष्मीच्या जागराच्या दिवशी, त्या दिवशी कणकेचे दिवे बनवले जातात सात किंवा नऊ आणि त्याने आरती केली जाते. तुमच्या तिकडे जर पूर्णांच्या दिवेची पद्धत असेल तर नक्कीच तुम्ही पूर्णांचे दिवे करा आणि त्याने आरती करा. आरत्या कोणत्या कराव्या तर गणपती बाप्पांची एक आरती करावी, नंतर महादेवांची एक आरती करावी आणि दुर्गे दुर्घट भारी ही एक आरती करावी. कमीत कमी या तीन आरत्या तरी नक्कीच कराव्या, याच्यापेक्षा जास्त आरत्या तुम्ही करू शकता. तर बऱ्यापैकी मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.